अंबाबाईचा करते मी धावा धावा ग, कुंकू माझ जन्मा जावा. अंबाबाईचा करते मी धावा धावा ग, कुंकू माझ जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझ जन्मा जावा. येडूमाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझ जन्मा जावा. येडाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझ जन्मा जावा. तुळजापुराला बाई मी जाते, अंबाबाईला हळद कुंकू हळद कुंकू वाहते. येडूबाईला हळद कुंकू वाहते. अंबाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझा जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझा जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझा जन्मा जावा. येडाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझा जन्मा जावा. तुळजापुराला जाते ग बाई मी, लिंबू नारळ आंबाला वाहते, लिंबू नारळ इडूला वाहते. अंबाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझा जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझा जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझा जन्मा जावा. येडामाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझा जन्मा जावा. येडामाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझा जन्मा जावा. तुळजापुराला बाई मी जाते, तुळजापुराला बाई मी जाते. परडी माळ मी घेऊन येते, परडी माळ मी घेऊन येते. अंबाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझे जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्मा जावा. इडूबाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्मा जावा. येडामाईचा करते धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्मा जावा. तुळजापुराला बाई मी जाते, तुळजापुराला बाई मी जाते. हार फुलं मी आंबाला वाहते, हार हार फुलं मी इडूला वाहते.
अंबाबाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. येडूबाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. येडूबाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. तुळजापुराला जाते बाई मी, तुळजापुराला जाते बाई मी. उद कापूर अंबाला वाते, उद कापूर इडूला वाते. अंबाबाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. अग अंबाबाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. येडामाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. येडामाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. येडामाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. अंबाबाईचा करते धावा धावा ग कुंकू माझ्या जन्मा जावा. अंबाबाईचं उदय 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 उदय. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब नक्की करा, लाईक पण करा. धन्यवाद. कसं वाटलं ते पण सांगा. धन्यवाद.